नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची हायकोर्टाने याचिका फेटाळल्यानंतर आता ते सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत सायंकाळी 5 नंतर झालेल्या 76 लाख मतदानावर आक्षेप घेऊन निवडणूक आयोगाविरोधात मुंबई हायकोर्टामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी चेतन आहिरेमार्फत याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी झाली. कोर्टाने टेक्निकल कारणे देत चेतन आहिरेमार्फत दाखल केलेली याचिका फेटाळण्यात आली. त्यानंतर वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन हायकोर्टाकडून आम्हाला अपेक्षा होती, परंतु अपेक्षाभंग झाला आहे. आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार असून जनतेमध्ये जाणार आहोत, असे सांगितले. प्रकाश आंबेडकर या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते आपण पाहूयात.
कोर्टाने तपासण्याच्या ऐवजी भलत्याच कुठल्या तरी प्रश्नावरला धरून त्यांनी असणारं हे रिजेक्ट केलेलं आहे.
का माहितीचा अभाव होता का?
पण सर
म्हणजे आपली जी याचिका होती त्यामध्ये माहितीचा अभाव होता?
त्याचा माहितीचा अभाव नाही. प्रश्न असा आहे, दोन गोष्टी आहेत त्याच्यातल्या. एक, इलेक्शन कमिशन हे इंडिपेंडंट बॉडी आहे. तेव्हा आम्हाला जे उत्तर मिळालं होतं आणि प्रेस नोट जी आहे, म्हणजे इलेक्शन कमिशनची प्रेस नोट जी काढलेली आहे, हे दोन्हीही चीफ इलेक्शन कमिशन आणि कमिशन यांनी काढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या पुढे कोणी अधिकारी आहे असं अजिबात नाही. त्याच्यामुळे त्यांच्या पुढचा अधिकारी जो आहे ते हायकोर्टच आहे, दुसरं कोणीच नाही आहे.
उदय वरुंजीकर हे म्हणाले की तुमचा जो फॉर्मॅट होता याचिकेचा तो चुकीचा होता.
असे फॉर्मॅट चुकीचा आहे की बरोबर आहे, मला वारुंजेकरांचं मला माहिती आहे की त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांना तिथेच उत्तर दिलं होतं की तुम्ही असणारा अपील का की म्हणजे ज्याला हे म्हणतो आपण <clears throat> की या माहितीच्या विरोधात तुम्ही अपील का के, जिथे हायेस्ट ऑफिस आम्हाला सांगते की आमच्याकडे डॉक्युमेंट नाही, मग कोणाकडे अपील करायचं? ते अपील जे आहे ते हायकोर्टच आहे. आणि म्हणून मी म्हणालो की आमची मेन प्रेयर जी आहे ते direct the election commission to supply these documents.
19 मतदारपेक्षा मध्ये जास्त मतदान झालं मतदान यादीपेक्षा, याचा आधार काय होता?
आता तुम्ही पुढे
इलेक्शन कमिशनचाच रेकॉर्ड आहे.
सर, आता तुम्ही पुढे काय करणार आहात? सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही अपील करणार आहात?
माझा दुसरा फोन घे.
या संदर्भात सर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहात?
मी एक मिनिट जरा,
हाँ, तुम्हारा सवाल एक ही
एक मिनिट, मी तुम्हाला त्याचं फॅक्च्युअल हे देतो, म्हणजे मग तुम्हाला हे होईल.
पानी पीने जाओ.
सोडून दे. माझ्या पेटिशनचं असणारं एक्झिबिट ए तुम्ही झूम इन करू शकता
आपण कॉपी घेऊ नंतर.
की ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं प्रेस नोट आहे 20/11/2024ची आणि 20/11/24च्या पेजवरती त्यांनी जिल्हावार टर्नआउट किती किती झालेला आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर 5 नंतर मतदान ते शेवटी होईपर्यंत किती झालेलं आहे त्या कॉलममध्ये त्यांनी असताना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते असताना म्हणतात आहेत की 6.80% मतदान हे 6 नंतर झालेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनचाच डॉक्युमेंट आम्ही असताना कोर्टापुढे प्रोड्यूस केलेला आहे, पण त्याच्यावरती कोर्ट रिअलाइज झालेला नाही. पण त्याच्या खाली आम्ही असताना जी प्रेस नोट म्हणजे आर्टिकल दिलेलं आहे तेही आपण बघू शकता. त्या 27 लाख मताचा उल्लेख उखल असं जे आहे ते जोडलेलं आहे, त्याला असणारं कोर्टाने महत्त्व देऊन निर्णय दिला आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
हिंदीत करू सर.
सर, एक शेवट मराठीचा प्रश्न की पुढे तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहात का?
हो, आम्ही सर याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत. त्याच्याचबरोबर असताना महाराष्ट्र बार काउन्सिल जे आहे त्या महाराष्ट्र बार काउन्सिलच्या अध्यक्षाला सुद्धा आम्ही भेटणार आहोत त्या याच्यामध्ये. याचं कारण असं आहे की लिगल गव्हर्नमेंट आला असेल आणि कोर्ट ॲक्शन करायला तयार नसेल तर याच्यावरती पब्लिक डिबेट होणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ह्याला पब्लिक डोमेनमध्ये आणण्याचा आमचा पूर्णपणे प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे.